श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी आणि रुरल इलेक्ट्रिफिकेशन कॉर्पोरेशन लिमिटेड, भगवान महावीर विकलांग सहायता समिती मुंबई जयपूर यांच्या संयुक्त विद्यमानं सुरू असलेले मोफत कृत्रिम पायरोपण जयपूर फूट शिबिर आणि गरजू दिव्यांगांसाठी साहित्य वाटपाचा समारोप साईबाबा संस्थानच्या श्री साईनाथ रुग्णालय दोनशे रूम येथे संपन्न झाला. या शिबिरामध्ये नऊशे चौसष्ट दिव्यांगांची नोंदणी करण्यात आली होती. दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि श्री महावीर विकलांग सहायता समिती मुंबई जयपूरचे संस्थापक पद्मभूषण डी आर मेहता यांच्या हस्ते दिव्यांगांना शंभर तीनचाकी सायकल, शंभर व्हीलचेअर, दोनशे वॉकर, एकशे पन्नास काठ्या, एकशे पन्नास कुबड्या आणि तीनशे जयपूर फूट पाय इत्यादी साहित्याचं वाटप करून कृतज्ञतापूर्वक सांगता करण्यात आली. यावेळी साहित्य मिळाल्यानंतर दिव्यांगांच्या चेहऱ्यावरील आनंद अतुलनीय असा होता. मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे आणि प्रमुख अतिथी डी आर मेहता हे शिबिराच्या साहित्य वाटप प्रसंगी शिष्टाचार बाजूला ठेवून दिव्यांगांमध्ये मिसळून गेले आणि दिव्यांगांचे सायकलीचे पाठीमागून चाल देऊन सारथ्य देखील केले. याप्रसंगी दिव्यांगांच्या हस्तेच प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी विविध मान्यवरांनी मनोगत व्यक्त केली. यामध्ये डी आर मेहता यांनी शिर्डी येथे जयपूर फूट शिबिराकरिता मिळालेली संधी ही श्री साईबाबांचा आशीर्वाद समजून काम करत आहोत असं सांगितलं. तर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी श्री भगवान महावीर विकलांग सहायता समिती मुंबई जयपूर यांचे श्री साईबाबा संस्थांच्या वतीनं आभार व्यक्त केले. या शिबिरात अहोरात्र काम करणारे रुग्णालयातील साठ कर्मचारी यांचाही मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. याप्रसंगी श्री भगवान महावीर विकलांग सहायता समिती मुंबई जयपूरचे नारायणजी व्यास, श्री साईबाबा संस्थानचे कार्यकारी अभियंता भिकन दाभाडे, वैद्यकीय संचालक लेफ्टनंट कर्नल डॉक्टर शैलेश ओक, उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे, प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मैथिली पितांबरे, प्रभारी अधिसेविका नजमा सय्यद, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, सुरेश टोलमारे यांच्यासह हॉस्पिटलमधील कर्मचारी तसेच मोठ्या संख्येनं महाराष्ट्रभरातून आलेले दिव्यांग बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर मैथिली पितांबरे यांनी केले. सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक प्रसन्न धुमाळ यांनी केले, तर मान्यवरांचे आभार जनसंपर्क अधिकारी सुरेश तोलमारे यांनी मानले. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.